नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर प्रथमतः तुम्हाला सर्वांना शुभ सकाळ. तर भावांनो, आज मी बकासूरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. ते अपडेट म्हणजे आपला बकासूर नक्कीच आपल्याला उद्या मौजे सातेवाडी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे की नाही आणि बकासूरच्या पैऱ्याबद्दल जराशी मी माहिती देणार आहे. तर नक्कीच आपला हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, तुम्हाला माहितीच आहे उद्या मौजे सातेवाडीला महाराष्ट्र केसरीचं मैदान होणार आहे. तर नक्कीच या मैदानासाठी बरेच नामांकित आणि टॉपचे नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये आपला लाडका बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे की नाही, कारण सर्व जणांना प्रश्नच पडला आहे की बकासूर पळताना दिसणार आहे की नाही. त्याचं कारण म्हणजेच बकासूर मागील काझड मैदानामध्ये पळताना दिसायला नव्हता 19 तारखेला, कारण की त्यांचे चुलते ऑफ झाले होते, त्यामुळे बकासूर आपल्याला तिकडे पळताना दिसला नव्हता. तर मग सर्वांना हाच प्रश्न पडला आहे की नक्कीच बकासूर पळताना दिसणार आहे की नाही, कारण जो तो यूट्यूबर झाला तो बकासूरबद्दल काही जास्त अपडेट देतच नाही, कारण जास्त जणांना माहितीच नाही बकासूरबद्दल. नक्कीच बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे की नाही ही अपडेट आपल्याला आजच मिळालेली आहे. सकाळी मी कॉल केला होता, तर जसं मला सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर भावांनो, आपला बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे की नाही, तर वळूया महत्त्वाच्या विषयाकडे आता, कारण तुम्हाला आतुरता आहे बकासूर पळताना दिसणार आहे की नाही याची. तर भावांनो, आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर आपल्याला मौजे सातेवाडी मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. कारण देखील तसंच आहे भावांनो, बकासूरला बरेच दिवस आराम झालेला आहे. आता बकासूर 24 तारखेला पळणार आहे, त्यानंतर एक मदीन पळणार आहे, त्यानंतर डायरेक्ट 30ला पळणार आहे, त्यानंतर माझ्या माहितीनुसार 4-5 तारखेला पळून डायरेक्ट मग 9 तारखेला पळणार आहे. तर नक्कीच बकासूर आपल्याला मौजे सातेवाडी मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. तर भावांनो, 100% आपला बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मग आता पैरा, तर भावांनो पैऱ्याचं काय अजून आपल्याला समजलेलं नाही आहे. बकासूरला कालच पोहणी टाकलेली आहे, जर तुम्ही फोटो बघला असेल, आपण कम्युनिटी पोस्ट देखील टाकली होती. तर नक्कीच बकासूरला पोहणी टाकलेली आहे, म्हणजेच आपला बकासूर आपल्याला मौजे सातेवाडी मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा पायरा कोण, तर भावांनो मी तुम्हाला सांगला होता बकासूरचा पायरा हा चिक्यासोबत असेल, परंतु नाही, बकासूर चिक्यासोबत नाही पळणार. बकासूर चिक्या घोट सर्जासोबत पळताना दिसणार आहे. जर घोट सर्जा घाटावर आला तर तुम्हाला माहितीच आहे, घोट सर्जा काल मुंबईमध्ये उतरला होता. तर नक्कीच घोट सर्जा जर घाटावर आला तर मग चिक्या आणि घोट सर्जा ही जोडी पळताना दिसेल. आणि जर घोट सर्जा घाटावर नाही आला तर मग बकासूर आणि चिक्या ही जोडी आपल्याला 100% पळताना दिसेल. तर बघूया आता उद्या समजेल आपल्याला. लाईव्ह लॉट्स देखील आज काढणार आहेत, तर नक्कीच संध्याकाळी काढतील, नाही तर दुपारचे 12 वाजता करतील, अजून काही त्याचं नक्की नाही. परंतु आपला बकासूर 100% पळताना दिसेल.
आणि जर बकासूर चिक्या आणि घोट सर्जा हा पैरा नसला तर मग बकासूर आणि चिक्या ही जोडी आपल्याला 100% पालताना दिसेल. तर असेच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.